तिकडे डीजे लावलाय आणि आम्ही बँडच्या गालावर नाचतो, तर या नाचा तुम्ही पण. हे गुड मॉर्निंग गाईज, कसं आहे तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपला नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता बघायला गेलं ना, आयला डोलं ते जाम सूर्य होते. हां, तर आता बघायला गेलं ना तर सकाळ झालेली आहे आणि काहीतरी I think सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत, जस्ट मॉर्निंगच समजा. बट मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, या रात्रीच्या ना मी साडे रात्रीच्या पहाटचे साडेपाचला झोपलो, त्यामध्ये मी दहा वाजता उठलो. माझी झोप तर चार तासच झाले, पण अजून मला डोळ्याची झोप तुम्ही बघू शकता. बट आता मला कॉल केला होता आणि आता मला आरतीला जायचं आहे गावातल्या घरी. सो चला, विदाऊट एनी वेस्टिंग टाईम आरतीला आपण जाऊया. वगैरे काय आम्ही गावात आलो आणि इकडे तुम्हाला काय पाहायला मिळतंय, ही एक माणूस भांडण करते, तो तिकडे आमची आजीसुद्धा भांडण करते. काय आहे का नाही ना? तो गाईस, आम्ही जस्ट म्हणजे आज गौरी आव्हान आहे, सो गौरी आव्हानासाठी आम्ही फुलं वगैरे आणलेली आहेत. तर आमच्या दोन माणसं गेले होत्या. काय आरतीला टाइम चालू आहे, यांचे काय भांडण चालू आहे? शांती द्या ना जरा. मग तुला काय बोलायचे का? काय बोलायचे का? आता आम्ही चाललो गौरी आणायला. तर हा माणूस आमच्यासोबत आहे. मॅडम, काय बोलाल तुम्ही? अशा प्रकारे आम्ही गाडी काढलेली आहे आणि आम्ही आणि असं आम्ही चाललो आहोत. हे आता तुम्ही म्हणजे पाठ पाहू शकता. सो श्रावणी येते का? नाही. अशा प्रकारे गाईज आम्ही पोहोचलो आहोत कलाकृती मंदिरामध्ये.
श्रावणाची ग तापी पडली श्रावणाची ग.
गौराय बोले शंकराला ग, गौराय बोले शंकराला ग.
आई वाट पाहते दाराला हो, आई वाट पाहते दाराला हो, आई वाट पाहते दाराला हो, आई वाट पाहते दाराला हो. द्यावी रजा तुम्ही जावाला हो, द्यावी रजा तुम्ही जावाला हो.
शंकर बोलतो गौराईला.
नाही तुझा रेनकोट नीत श्रावणी, त्याला नाही तुझा रेनकोट नीत.
नीट नाही ठेवीत नाही बोल.
धन्यवाद धन्यवाद, चार शब्द सांगितले होते लिहिताचं. Bye bye.
हो ना, बाय बाय.
तो गाईज आमची जाम कामा बाकी आहे, म्हणजे मामाला तो सो आता तो गेलेला आहे आणि इकडे आमची गौर मस्त पैकी. थांब ना, काय मध्ये नाही ये रे.
शर्वाला घेतली गाईज. सो गाईज जस्ट मी नेरळला आलो आणि इकडे तुम्ही ट्रॅफिक वगैरे पाहू शकता, खूप जोराची ट्रॅफिक आहे. आणि तिकडे आपला भाई गेलेला आहे काहीतरी सामान आणायला आणि जस्ट तिकडे आम्ही आमची गाडी पार्क केलेली आहे. सो आता मला राशनचं सामान, सॉरी राशन तर नाही आहे, दुकानातलं सामान आलं त्याच्या. सो भाई कधी येतो त्याची वाट बघावं लागेल. होय प्रसाद, अरे काय आले विचारायचे
नाही आली काय नाही आपलं या गोष्टीत.
काय नाही का गाईज, काय नाही आलं त्याचा. सो मित्रांनो जस्ट पाहायला गेलं ना, तुम्ही आता घरी आलो होतो आणि तुम्ही आमच्या घराला पाहू शकता, इकडे असा लॉक लागलाय घराला. सो परत गावातले घरी जायला लागेल, आपण प्रसाद पाटी होतो. तर आता ना विषय म्हणजे मित्रांनो कसं माहिती आहे का की आता मी दोन तीन घरी जातो, पाया पडून वगैरे घेतो आणि तसंच गावातल्या घरी निघून जातो. ओके, काय तिकडे डीजे लावलाय आणि आम्ही बँडच्या गाला होतो नाचतो, तर या नाचा तुम्ही. काय नाही बंद केलं? ए लाव लाव, ए नाच नाच नाच, अरे चल की. अरे सोनवणे वहिनी. गाईज आता गौरीची पावला चालवायला घ्यायचे. सो आज आमची वहिनी पण आहे, नानी सुद्धा आहे. सो चला सुरुवात करूया. खाली आणलेली तुम्ही गौरीची फुलं तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि जस्ट आता ते तयारी चालू आहे. मध्ये व्हायची आई धावला बोलते. आईची सुना कुठे गेल्या? काही सुना कुठे गेल्या? सुना कुठे गेल्या?
जा होतं माझा.
काही पाहू शकता आमची नानी आता गौर पुंजाला गेले.
मी करणार.
तुला काय बोलायचे?
मला काय नाही बोलत.
हा मग बस नानी करेल तर ओके मध्ये करेल.
पातळ झाले सोनाली.
काय रे सोनाली हात पातळ कोण तू पण ना, आम्हाला काय बोलायचंच नाही. ए नागड्या तुला चड्डी नाही का? काय रे ए घंट्या चड्डी नाही तुला? चड्डी नाही? हा नाही चड्डी कुठे द्या परला कुठे दिला?
मी काय म्हणतो, आपणा आरती ताट पकडायला बोलवलंय का? हां, सॉरी, गौरीची पावलं चालवलं घेतल्यात. तेवढ्यात आमच्याकडे एक खास मेंबर आलेला आहे, ते म्हणजे सौ दीपालीताई. काही आता सध्या पेमर नाही, त्या सध्या डायरी झालेल्या आहेत ना दीपाली? ब्लॉग तुला दिसत नाही. <laughs> सो ते तिकडे आमचे भाऊजी आहेत. हां, हाय केले झालेत. येस येस येस, चला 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 आतमध्ये या, तुमचीच वाट बघतो या. काय करते?
कैलासाची राणी ग, अशी कैलासाची राणी ग.
गौराई निघाली माहेराला ग, गौराई निघाली माहेराला ग.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमची वहिनी आता पावलं लावते गौरीची.
धरतीवरी पाहुनी ग आली, धरतीवरी पाहुनी ग आली, धरतीवरी पाहुनी ग आली, धरतीवरी पाहुनी.
आम्ही ह्या माणसाला चहा बनवायला सांगितले आणि तोंड कसला पाडून ठेवलंय बघा. हा काय म्हणजे मी मी मला बोललो पाहून नाही किचन मध्ये. हा डेंजर डेंजर गाय, हा मान आता दीपालीचा.
करू पुरणपोळीचा मानू ग, करू पुरणपोळीचा मानू ग.
तिला खिरपुरीचा मानू गो, तिला खिरपुरीचा मानू गो.
मोठा
इथे तुम्ही पाहू शकता त्यांनी तिकडे आता हे जुन्या काळातली फॅशन काढते. ॲक्च्युली तुम्ही अश्मीर काल पाहिलं त्यामुळे लोक असं भीतीनं काहीतरी रंगवायचे, तसा कार्यक्रम इथे घराला शोभा येण्यासाठी शायनिंग परत परत थोडी येईल.
का नाही यायचं नाही का नाही यायचं मला? योगा योगाने आलाय मला ना.
किती वेळ येते मी तरी.
मार ना याच हे काय वाय गेल्या वर्षीच आहेत का?
गाईज, अशा प्रकारे हे चाललेत घरी. दीपाली टाटा टाटा.
उंगवला भादवा महिना ग, उंगवला भादवा महिना ग.
आली गणगौरीची स्वारी ग, आली गणगौरीची स्वारी ग.
गण बैसून उंदरावर.
नाव गाईज आपल्याला नारळ फोडायला जायचंय, चला. माझ्या डोईवर चढली गागरी नाच बहिणी ना दादा हे गोष्ट लावू नंतर लावू आणि त्याला पहिले नारळ फोडून घेऊ. ए नारळाचं पाणी कुणाला प्यायचे? ए नारळ पाणी मजा घेऊन ये. नारळ फोडलेला आहे.
तो गाईज, सगळ्यांचं जेवण वगैरे असं चालू आहे. सो आम्ही पण आता पुरी खीर खाऊन घेऊया. So this is a kheer, this is a puri आणि चला खाऊया.
मकर कपड्याची आहे, मकर कशी गेले?